स्वप्नील.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. लाईट गेली, लाईट गेली.
सगळ्या माता भगिनी पुढे
त्यांचं बोलणं झाल्यानंतर लहान मुलांना ते शैक्षणिक सामान वाटणार आहेत, व एक झाडं वाटून देणार आहेत. तेवढं करून मग त्यांना आपण ते वृक्षारोपण लगेच करून घेऊ. सांग.
लगेच नाही.
मग.
छावा संघटनेचं भाषण झालं, मग सगळी तिकडे न्यायची असं आहे.
राष्ट्रमाता जिजाऊंना वंदन करून आज
लाईट गेल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती बेलदारवाडी या गावी आपण सर्व मावळे आणि लेकी माता लेकी साजऱ्या करत आहोत. त्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी प्रथम इथे आभार मानेन दोन युवकांचे, तुमच्या गावातील हे युवक, तुमचे युवक आणि खरे मावळे आज मी म्हणेन, अरुणदादा मचकर आणि स्वप्नील दादा मचकर. त्यांच्यामुळे आज खरी शिवजयंती इथं साजरी होते. कारण का, महाराजांचं शिष्टमंडळ होतं. महाराज जाणता राजा होते. जाणता राजा म्हणजे काय, आपल्या प्रजेला काय हवं आणि काय केलं पाहिजे हे महाराजांनी सगळं अभ्यासपूर्ण काम केलं आणि महाराजांनी तो वारसा महाराष्ट्राला आणि अख्ख्या भारताला आणि आपल्याला दिला. आज आपल्या कपाळावरचं कुंकू आणि आज उघड्या माथ्यानं आपण फिरतोय, महिला असेल आपल्या मुली, हे एकमेव जिजाऊ माता छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवराय यांच्यामुळे आपल्याला मिळालेला आहे आणि हा वारसा आपण पुढे नेतोय. त्यांचं ऋण आपण आयुष्यभर फेडू शकणार नाही, इतकं ऋण आहे. कारण जन्माला घालणारे आपले आईबाप आहेत. खरे आईबाप आपले हे आहेत ज्यांनी दिशा दिल्या, संस्कार दिल्या आणि पुढे जाण्याची वाटचाल दिलेली आहे. आपण समृद्ध इतिहासाचे वारसदार आहोत, म्हणून आपल्यामध्ये शिव विचार रुजला पाहिजे. तर याच विचारानं 16-17 वर्षापूर्वी पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक कार्यात आम्ही कुटुंबीय वारसा घेत घेत आम्ही सगळे आमचा परिवार आरंभ फाउंडेशनचा आज कार्य करतोय. आज आम्हाला डोळसपणे मी एका आदर्श गावची कन्या आहे. सैनिक टाकळे हे शिरोळ तालुक्यातील माझं गाव आहे. संस्कार आम्हाला तिथूनच मिळालेले आहेत आणि तो वारसा घेत पर्यावरण संवर्धनाचं हे काम आम्ही कसं नेतो आहोत, तर आम्ही सुरुवात बेसिक बीज संकलनापासून केलेली आहे. म्हणजे आज तुमच्या इथेही आमचं पहिलं स्वागत कोणी केले असेल तर सुंदर पळसाच्या फुलांच्या भरलेल्या झाडांनी.
त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला की तुमच्या गावाला काय काय आहे ऐश्वर्य, तर तुमच्या गावाला डोंगर आहे. मग परवा मस्कर दादांनी सांगितलं इथे मानवनिर्मित तलाव आहे आणि वन विभागाची स्वतःची जागा आहे. आणि आज जिथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ते दगडी बांधकामाचं आपलं मराठमोळं ऐश्वर्य इथं आहे. अशा गावात येताना आज आनंद झाला, हलगीच्या तालावरती स्वागत झालं. आणि आपण सगळ्यात जास्त महिला वर्ग इथं आहेत याचा जास्त अभिमान आहे, कारण तुमच्या हातातच सगळ्या संस्कारांची आणि सगळ्या कार्याची मोठी धुरा आहे, कारण ही जिजाऊने आपल्याला दिलेला वारसा आहे. तो पुढे नेत असताना बीज संकलन, रोपे तयार करणे आणि लावून संवर्धन करणे हे काम आम्ही अनेक वर्ष करत आहोत. आज बेलदारवाडीमध्ये आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून फळझाडं दिलेली आहेत, त्याचं वाटप होणार आहे, प्लांटेशन पण होणार आहे. पण आपण का केलं पाहिजे, गावाकडे डोळसपणे पाहिलं पाहिजे. हा अष्टप्रधान मंडळच आज आलेला आहे. जलसंधारण, वन विभाग आणि कृषी आणि सामाजिक कार्यकर्ते आणि छावा संघटनेचे महाराजांचे विचार पुढे नेणारे हे सगळे लोक आज आपल्याला एक विचार दिशा देणारी वाटचाल आपल्याकडे घेऊन आलेली आहेत. आज आम्हालाही बऱ्याच योजना माहीत नव्हत्या, त्या तुमच्यामुळे कळल्या की किती सरकार देतंय, आपण पोचत नाही तिथे. आणि आता ते जाणून घेऊन आपण कार्य करूया. आता तुम्ही म्हणाल तुमचं गाव इतकं समृद्ध आहे असं का म्हणते, तुम्हाला वाव भरपूर आहे करण्याचा. आणि खरं सांगू का, रोजगार हा दुसऱ्या महाराजांच्या काळापासून रोजगार आणि आपण मराठ्यांनी रोजगार हा किंवा नोकरी हा दुसरे दुय्यम स्थान त्याला दिले, शेती ही पहिल्या स्थानावर आहे. आणि म्हणून आज आपलं तुमचा युवक का शहराकडे जातोय, एक पुण्यात नोकरी करतोय, मुंबईत नोकरी करतोय, कारण का पाणी नाही किंवा ही आपण आपली जमीन पण ओस पडत चालली. तर आपण डोळसपणे पहा, तुमच्याकडे बरेच सोर्स आहेत, या योजनांचा फायदा घ्या, आमच्यासारख्या लोकांचा फायदा करून घ्या आणि तुम्ही पुढे या, कारण आम्ही एक दिवस काम करून जाणार, तुम्हाला जतन करायचं. आणि त्यामुळे तुमचं हे आता जसं ताई म्हणाल्या, पाटील ताई, की पाणी घालायचं तुमच्या गावासाठी झाड आहेत ती, ते वन विभाग त्यांचं काम केलं त्यांनी, तर तुमचं एक पाणी घालणं फक्त 4 महिने जपावं लागतात झाडं. 4 महिन्यानंतर त्यांना पाणी लागते, पावसाळा चालू होतोय तर परत थंडी येते. 4 महिन्यामध्ये तुम्ही आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं एकदा पाणी घातलं तरी झाडं जगू शकतात. ग्रुपनं जायचं, काम करायचं, आपल्या गावासाठी 1 तास महिन्यातला आठवड्यातला दिला पाहिजे. आता आम्ही काम काय केलंय, आम्ही महिला आहोत, आम्ही शहरात आता राहतोय, गावखेड्यातनं आम्ही आलेलो. आळंदी हे माऊलींचं सिद्धबेट अनेक वर्ष दुर्लक्षित होतं आणि आपली तीर्थक्षेत्र दुरावस्थेत आहेत. तिकडे डोळसपणे पाहताना माऊलींच्या कृपेनं आळंदी सिद्ध ही तपोभूमी आहे. साधकांसाठी साधक तिथं साधनेसाठी येतात. गेली 2.5-3 वर्ष आम्ही सगळे झटतोय तिथे आणि वेड्या बाबळी काढून दारूचा अड्डा असणारे ते विचित्र अवस्थेतलं सिद्धबेट आता नंदनवन झालेलं आहे.
हे धर आणि ते लेबल घेऊन ये लेबल घेऊन यावं लागेल. झाडं पॅक केलेत का? आतमध्ये ठेवलेत का?
वृक्षारोपण करून प्रत्येक रविवारी आम्ही सिद्धबेटावर असतो.
तिकडचं आतमध्ये ठेवलेत का?
आज आम्हाला सेवेची संधी मिळाली नाही, आम्हाला सेवा करायचा विचार मिळालाय आणि कशा पद्धतीने केल्या पाहिजे.
कोण येणार आहे? सगळे सगळे येणार आहे. सगळे येणार आहे. नाही नाही, लेबल आणि झाड आणलं त्याच्या नाव ते लेबल.
मग साधकांना असेल, निसर्ग असेल, पर्यावरण असेल, नदीकाठ असेल आणि वृक्षसंपदा वाढे, असं सर्वांगण आमचं कार्य सिद्धीस गेलेलं. आता तुम्ही म्हणाल माझं गाव सैनिक टाकळी आता 72च्या दुष्काळाचा विषय निघाला. 72च्या दुष्काळात लोकांनी श्रमदानातून गाव तलाव खोदलेलं होतं. त्यात आता ते आम्हाला पाण्याची गरज नाही म्हणून ते मुजवत मुजवत लोक चालले आहेत. तर गेली जूनपासून मी गाव तळ्यासाठी पुण्याहून जाऊन 15-15 दिवस गावी राहून काम करते. गावाचं गाव तळं वाचलं पाहिजे, कारण वरून पावसाचं पाणी जिरल्याशिवाय तुमच्या बोरवेलला विहिरींना पाणी येणार नाही. म्हणून CCT बंधाऱ्यांचं जे काय त्यांनी सांगितलं ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. म्हणून ते तळं वाचलं पाहिजे. त्या आणि शिवस्वराज्य वन साकारतोय महाराजांच्या नावाने, कारण सह्याद्रीत दुर्मिळ वनसंपदा तिथं लावतोय आणि मनुष्याला त्याचा काय उपयोग, तर त्याच्यामधून रन ट्रॅक करतोय सैन्यात भरती होणाऱ्या मुलांसाठी पळण्यासाठी मातीचा रन ट्रॅक मुलांना हवाय.
ये की लवकर पुढे पुढे की. व्हिडिओ रेकॉर्ड चालू आहे, व्हिडिओ रेकॉर्ड. 2 दिवस 2 दिवस.
म्हणजे बघा, आज आम्ही सिमेंट कॉन्क्रिटिंगकडे जर वळत असलो तरी शाश्वत गोष्टींकडे आपण गेलंच पाहिजे आणि त्याचीच गरज आहे. आज हे 4 पिढ्याला घर आहे दगडी बांधकामाचं, 4 किंवा अजून पुढे आणि 2 पिढ्या होतील. इतका समृद्ध वारसा आहे, आपण विसरत चाललोय आणि आपण अधोगतीला चाललोय. विकास हा शाश्वतच असायला पाहिजे, विकास हा डोळसपणे पाहिजे, शेती जपली पाहिजे. शेती ही आपली मायभूमी आहे. अन्न आणि अन्न, ऑक्सिजन आणि पाणी तुम्ही आम्ही कोणी निर्माण करू शकत नाही, म्हणून आपण प्रथमतः ह्याच्यावरती अवलंबून आहे. म्हणून महाराजांनी सुद्धा त्या काळात बघा, आज मावळे सुद्धा सगळे मराठे होते आणि मावळ्यांनी शेतीला प्राधान्य दिलं होतं. आजही आपला मराठा समाज शेतीच करतोय ना. म्हणून जेव्हा युद्ध झाल्यानंतर जेव्हा मावळा घरी जायचा तो शेतीच करायचा. सह्याद्रीतल्या वृक्ष संपदेने महाराजांना इतकं स्वराज्यासाठी ताकद दिली, कारण इतका समृद्ध आपला सह्याद्री होता. म्हणून सह्याद्री दुर्मिळ नष्ट होणारी वृक्ष संपदेसाठी आम्ही काम करत आहोत. हीच आम्ही महाराजांच्या चरणी सेवा आम्ही समर्पित म्हणतो. हा शिवविचार आहे. म्हणजे एक दिवस छत्रपती शिवाजी महाराज म्हणून शिवजयंती करून उपयोग नाही, कारण आपल्याला मिळालेली आपली जमीन वाचवणं, आपली तळे विहिरी वाचवणं आणि आपल्या गावाचं समृद्ध, कारण शेतकरी समृद्ध तेव्हाच आहे ज्याच्या त्याच्या शेतात चांगलं पिकेल तेव्हाच. त्यामुळं तुम्ही खूप लकी आहे. आम्ही येताना इतका आनंद झाला की खरं गाव पण इथं भेटलं, कारण आता माझं गाव पण सिमेंट कॉन्क्रीट खूप असं बिल्डिंग उभारलेलं आहे आणि आज इथं आल्यानंतर एक आत्मीय भाव निर्माण आणि तसं वातावरण होतं. आणि आल्यानंतर जे पाणी पिलो आम्ही ते इतकं शुद्ध आणि चांगलं होतं. त्यामुळे हे गाव पण टिकू दे, गाव पण राहू दे आणि गावाचा विकास हे शाश्वत होऊ दे. आपली भाजी आपल्या शेतातनंच आली पाहिजे, आपल्या गाई गोरं आपली असली पाहिजे. आणि बघा, तुम्ही शहरात 10, 15, 20 हजारावर नोकरी करतो, आज आम्हालाही पश्चाताप होतोय. थोड्या दिवसांना आम्ही मागे येणार आहे आणि हेच जीवन जगणार आहोत. त्यासाठी मी शेती घेतलेली आहे, त्यासाठी मी काम करते. कारण का? कारण हेच खरं जीवन आहे आणि हेच खरं वास्तव आहे. तुम्हाला अन्न आणि तुम्ही कितीही गाड्या घ्या, बंगले बांधा, खरं तुम्हाला दोन वेळचं खायला लागतं, पाणी प्यायला लागतं आणि ते शुद्ध आणि चांगलं आपल्या पुढच्या पिढीला ठेवून जाणं गरजेचं आहे. कारण महाराजांनी आपल्यासाठी एवढं ठेवून गेलेला आहे वारसा. तर आता आपल्या पुढच्या पिढीला पर्यावरण हा विषय खूप गांभीर्यानं घ्या. या युवकांनी पुण्यात माझ्याकडे एक मुंबईवरून येतो, एक पुण्यावरून येतोय, फेसबुकवरनं आमच्याशी कॉन्टॅक्ट करतात. जेव्हा युवक आमच्याकडे येतात तर ह्या युवकांसाठी आम्हाला जाणं गरजेचं आहे. आज आम्ही माझ्या मुलाची 12वीची एक्झाम चालू आहे तरीसुद्धा सोडून आम्ही का आलोय? कारण अशा युवकांच्या मागे आपण राहिलं पाहिजे, जे काहीतरी करू इच्छितात, काहीतरी साध्य करायचं इच्छितात, त्यांच्यासोबत आपण राहिलं पाहिजे. आता आमची अजून एक टीम, माझा पुतण्या आहे तो सिंहगडवरती आज सगळी पूर्ण स्वच्छता करून तिथं मुलांचा ग्रुप काम करतोय. आमचे भाईजी पलंगे दादा यांनी त्यांना चापा मॅम, दादा चापा मॅम म्हणून त्यांची खासियत आहे. आज ते कोल्हापूरला एक शिवजयंतीच्या कार्यक्रमाला चालले, त्यांनी सोनचाफ्याची रोपं तिकडे दिलेली आहेत. महाराजांनी पन्हाळा जिंकल्यानंतर तिथल्या सोमेश्वरच्या मंदिरामध्ये 1.25 लाख चाफ्यांच्या फुलांचा अभिषेक केला होता. तर ती संकल्पना तिथल्या एका संस्थेनं वरती घेऊन ही चाफ्याची रोपं आज वाढली देणार आहेत आणि प्रत्येक वर्षी हे वाटप होईल. आणि एक किती वर्षी 2030ला 1.25 लाख फुलांचा अभिषेक तिथं त्या सोमेश्वरला होणार आहे. का हा वारसा आहे, कारण आता तिथली झाडं नष्ट झाली. आज पळस तुमचा नॅचरल आहे, तुमच्या इकडे वनसंपदा खूप असेल, पूर्वीचे काका वगैरे सांगतील भरपूर झाडं असतील आणि पळस हा नॅचरली येतो. आज एवढ्या उन्हात तानात तो बहरतोय, फुलतोय. पक्ष्यांनी त्याच्या कधी पाहिलंय का त्याच्या फुलांच्या आतमध्ये कनी ज्यूस असतो, म्हणून त्याला ज्यूस बार कुठेही पाणी नाही मिळालं तर त्याला तिथे पाणी मिळेल. ही झाडं टिकवा, ही झाडं टिकलीच पाहिजेत, पक्षी टिकले पाहिजेत. आणि आमचे भोलेश्वर पलंगे आता ही थोड्या वेळातच तिकडच्या कार्यक्रमाला जाणार आहे, कारण हे चाफा कुणाच्याही हातून रुजला जात नाही, तो त्यांच्या हातून रुजला जातोय, म्हणून आम्ही त्यांना चाफा मॅम म्हणतोय. की अशी आमची वेडी सगळी लोक आहेत, आम्हाला वेड्यात काढायचे लोक, मात्र आज समाजाला आमची गरज आहे आणि आम्हाला लोक शोधत येत आहेत. कारण खरं वास्तव हेच आहे, हे समाजकार्य आहे. आणि खरंच मी आज तुम्हाला धन्य मानेन दोघाही भावांचं की आज गावात खरी शिवजयंती आणि साजरी झाली आहे. आणि ह्याच वारसा शेतकऱ्यांनो जागे व्हा आणि बाळांनो तुमच्यात खूप ताकद आहे. तो माझा शिवबा ग्रुप आहे, शिवजयंती करतो, पोवाड आणि पर्यावरणाचं काम करतो. तुम्ही जबाबदारी घ्यायची आहे झाडांना पाणी घालायची, घ्यायला ना? रविवारी एक ग्रुप करायचा, त्याला नाव द्या शिवबा ग्रुप, देणार ना? एकत्र यायचं. कोण लिडरशिप घेणार दीदी? तू ये इकडे, आज संकल्प घ्यायचा महाराजांसमोर, येते
जाऊया तू.
येत आहे. कारण मला माहित आहे आपली स्त्री शक्ती आहोत. शक्ती जी आई लेडीज बघा घरातली किती नोकरी करते, घरातलं घर समज शेती करते, सगळं ती 2 पटीने पुरुषापेक्षा जास्त काम करते, तिच्यात जास्त करून ती स्त्री शक्ती आहे. दीदी तू संकल्प घ्या, आज शिवबा ग्रुप स्थापन करशील आणि रविवारी आता ह्या 4 महिन्यामध्ये तुम्ही सगळा ग्रुप पाणी घालायला झाडांना जाणार. मॅडमना पण तुम्ही सांगा आम्ही करतो आमच्या गावासाठी काम, हे करणार ना? हो म्हणा सगळेजण. काय करणार? मग म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की. आणि तुमच्या मुलांना तुम्ही अडवू नका. काय ते पडलंय, गावाचं काम आहे, ते सरकारचं काम आहे, ते पंचायतचं काम आहे, तुम्हाला काय पडलंय असं म्हणू नका. तुमच्या मुलांचं मोबाईल पासून थोडं बाहेर जातील, चांगल्या वातावरणात जातील आणि चांगले लोक भेटतील, चांगले विचार येतील आणि त्यांना एक निसर्गाच्या ते जवळ जातील. आणि तुम्हीही जा, तुम्ही बघा वेगळा आनंद मिळेल. एक सेवा निस्वार्थ भावनेनं 1 तास अर्धा तास मी जेव्हा कुठे काम करते तर आज जिजाऊंनी आपलं आयुष्य समर्पित केलं. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासाठी काय बलिदान दिलं. किती आज छावा पिक्चर बघून या, किती भयानक परिस्थितीमध्ये आज संभाजी महाराजांनी बलिदान, आपण विसरायचंय. म्हणून आपलं गाव टिकलं पाहिजे, आपली संस्कृती टिकली पाहिजे, आपला देश टिकला पाहिजे, आपला विचार टिकला पाहिजे आणि महाराजांचा हा वारसा पुढच्या आणि पुढच्या पिढीला आपण सगळ्यांनी देत पुढे गेलं पाहिजे. असा हे संकल्प सगळेजण घेऊया आणि सगळ्या माता भगिनींना पुढच्या वाटचालीसाठी आज जे काही रोपं दिली जात आहेत, तुम्ही म्हणाल फुकट दिली, फुकट काही येत नाही या जगात, कोणी येत नाही फुकट द्यायला. कोणीतरी त्यासाठी श्रम दिलेला असतो, कोणी आर्थिक सहकार्य केलेलं असतं. काल यांनी टेम्पो घेऊन जरी त्या टेम्पोवाल्याने फुकट जरी टेम्पो दिला असेल त्याला तेल घालावं लागलं असेल. आम्ही रोपं दिली असेल तर आम्ही त्यासाठी काहीतरी खर्च केला असेल. त्यामुळे तुमच्या घरी येणारं रोप हे शिववृक्ष म्हणून जपा, ते लावा, संवर्धित करा आणि जतन करा. तुमच्या पिढीसाठी 4 झाडं लावून ठेवा आणि तुम्हाला माहित आहे का, आपण फक्त अन्न खातो. कुठला शेतकरी आपल्या मुलांसाठी फळं विकत खरेदी करून आणतो? परवडणारे नाही या गोष्टी. त्यामुळे फळांची बाग प्रत्येकाच्या घरी येऊ दे, हे पूर्णान्न म्हणून समजून घ्या. हा, आणि हे आपण करूया आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडनं जे काही शक्य होईल ते आम्ही मदत करू राहू आणि या मुलांना, तुमच्या गावच्या युवकांना तुम्ही साथ द्या. नक्कीच इथलं नंदनवन हिरवगार होऊ दे ही शुभेच्छा देते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता मा जिजाऊ की छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की वंदे वंदे जय शिवराय.
जय. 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 मातरम. मातरम.